गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या Smart Academy Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. विद्यार्थी मित्रांनो, आपले मुद्दे आहे सर्वप्रथम TET म्हणजे काय, त्यानंतर कोण देऊ शकतो TET, TETचा syllabus काय आहे, कोणकोणते विषय असतात आणि शेवटचा मुद्दा आहे TETचा पासिंग क्रायटेरिया काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये हे सगळे मुद्दे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम TET म्हणजे काय हा मुद्दा आपण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, अर्थात शिक्षक पात्रता परीक्षा. म्हणजे शिक्षक होण्यासाठी ही शिक्षक पात्रता परीक्षा पास होणे गरजेचे आहे. हे झालं TETबद्दल थोडक्यात माहिती. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपला दुसरा मुद्दा आहे जो आपण बघणार आहोत, तर कोण देऊ शकतो ही परीक्षा. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याचे D.Ed झालेले आहे असे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात आणि ज्या विद्यार्थ्याचे D.Ed plus graduation झालेले आहे असे विद्यार्थी पण ही परीक्षा देऊ शकतात. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी D.Edमध्ये ॲडमिशन घेतले आहे, म्हणजेच जे विद्यार्थी अपियर आहे असे विद्यार्थी पण ही परीक्षा देऊ शकतात आणि ज्या विद्यार्थ्याचे B.Ed झालेले आहे असे विद्यार्थी पण ही परीक्षा देऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा मुद्दा आहे TETचे विषय कोणकोणते असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, TETचा सिलेबस हा 5 विषयावर आधारित आहे. सर्वप्रथम मराठी, त्यानंतर इंग्रजी, त्यानंतर गणित, त्यानंतर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि शेवटी परिसर अभ्यास असे 5 विषय या TET परीक्षेमध्ये असतात. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहणार आहोत कोणत्या विषयाला किती मार्क असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मराठीला 30 मार्क असतात, त्यानंतर इंग्रजीला पण 30 मार्क असतात, त्यानंतर गणिताला पण 30 मार्क असतात आणि बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र या विषयाला सुद्धा 30 मार्क असतात आणि शेवटी परिसर अभ्यास या विषयाला सुद्धा 30 मार्क असतात. अशी ही परीक्षा 150 मार्काची परीक्षा असते. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपला शेवटचा मुद्दा आहे TETचा पासिंग क्रायटेरिया काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी 60% गुण घेणे आवश्यक आहे आणि अदर कॅटेगरीसाठी 55% गुण घेणे आवश्यक आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी ते 90 मार्क घेणे आवश्यक आहे आणि जे विद्यार्थी कॅटेगरीमधून बिलॉंग करतात अशा विद्यार्थ्यांसाठी 82 मार्क घेणे आवश्यक आहे. तर ही झाली आपली TETबद्दल थोडक्यात माहिती. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.